निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार. महाविकास आघाडीच्या सर्व सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे. ही निवडणूक महाराष्ट्रासाठी महत्त्वाची आहे, तसंच kolhapur जिल्ह्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाची आहे. kolhapurला विकासात्मक दृष्टिकोन घेऊन जाणारी ही निवडणूक असणार आहे. kolhapurातल्या जनतेचे प्रश्न सोडवणारी ही निवडणूक असणार आहे. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की येणाऱ्या या 20 तारखेला आपण ताकदीनं सर्व कार्यकर्ते बाहेर पडा आणि जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून आणून राहुलजींचे हात बळकट करा, आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करा, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचे हात बळकट करा, एवढी विनंती करतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख खमंग.
कणीदार.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.